Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. इथे मोटर चालू आहे तर मोटरचा थोडाफार आवाज येत असेल. आता अक्काच्या घरून मी आंघोळ वगैरे करून तयारी केली थोडीशी, नाश्ता पाणी झाला आहे माझा करून. आता दोघी बहिणी शेजार शेजारी राहायला लागल्या. दोन बिल्डिंगमध्ये दोघी राहतात आणि त्या बिल्डिंग शेजारी शेजारी आहे. तर मी आता माझ्यापेक्षा माझी छोटी बहीण जी तुम्ही लास्ट व्हिडिओत बघितली इथे राहायला आली शेजारच्या बिल्डिंगमध्ये, सीमा, तर तिचं बेडरूम आणि किचन मी काही थोडीफार तिने सगळ्यांनी सगळ्यांच्याच मदतीने बेडरूम किचन सेट झाला होता. हॉल बाकी होता. हॉलमध्ये तसं त्यांना फर्निचर घ्यायचं आहे, जुनं त्यांनी आणलं नाही. तर बघू आपण आता तिच्याकडे चालली आहे मी.
Please, please wait. Just, just please be ready. <laughs> All this mess and you are shooting, this is not fair.
<laughs> नाही नाही, काही नाही, चांगली दिसते बाई. हे बघा ह्या ताई यांनी कालच शिफ्ट केलं आणि यांना तरी हाऊस आम्हाला जेवण बनवायची. बसलाय दळण करत सकाळी सकाळी मॅडम. गहू घरचे आहे का तुमचे?
हो, घरचे आहेत ना.
घाण आहे का खूप?
तेवढंच तर आमच्या सगळ्या शेतीचं आउटपुट आहे.
हा का? किती करायचं आहे आता दळण?
थोडंसं करते आता, आपल्याला काही आहे ना, दहा एक किलो करते.
नाही करून घे ना, काही घाई नाही. तुला तेच सांगितलं, तू नेहमी जेवढं करते तेवढं कर, घाई नाही.
दहा किलो करते मग.
दोन वाजता समजून चल. जय बेटा.
Hello everyone.
<laughs> तुला एक काम सांगू का?
Morning.
माझ्या बहिणीचा फ्लॅट फोर्थ फ्लोअरला आहे. तर मी म्हटलं चला वरती जाऊन आपण बघू टेरेस वगैरे, तिच्या फ्लॅटच्या वरतीच आहे. तर छान मस्त टेरेस, इथे कोणीतरी दोरी पण बांधली आहे. टेरेसवर असलं की कसं कपडे वगैरे वाळत टाकता येतात. आणि हा बघा, हा सिन्नरचा विजयनगर एरिया आहे. हा आधी पूर्ण ही रिकाम, म्हणजे अक्षरशः इथे शेतं होते, शेतं. आणि आता बघा किती डेव्हलप झालाय हा एरिया. खूप म्हणजे खूप बंगलो वगैरे सगळे छान. म्हणजे तुम्हाला सांगते, आपले प्रशांतजी हे सगळं बघून अक्षरशः विचार करायला लागले की आपण इकडं छोटासा का होईना म्हणजे बंगलो बांधून आपण इकडे शिफ्ट होऊ. आणि जेव्हाही मी बहिणींच्या संपर्कात आले की मलाही वाटतं हा गड्या मस्त सगळ्या राहू, असा भाव भाऊ असा चटका लावून निघून गेला, त्याच्यामुळे असं वाटतं काही बरोबर येत नाही आहे तो. तर टेरेस बघायला आली होती मी, मस्त मोठं छान टेरेस आहे. आणि हो, मागे एक दोन व्हिडिओ पूर्वी माझ्या छोट्या बहिणीचं घर मी तुमच्याशी शेअर केलं, तर बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केले खूप छान घर आहे. हो, आधी पण मी शेअर केलं आहे त्यांचं घर आणि खूप छान घर आहे. एका मैत्रिणीने असं कमेंट केलं ते खूप रिच आहे तुमच्यापेक्षा, तर मी असं सांगेल आम्ही रिचच नाही आहे. हो, ते रिच आहे, म्हणजे आपण म्हणतो ना वडिलोपार्जित श्रीमंत लोक, तशी आहेत त्यांची फेम फॅमिली खूप कष्टाळू आहे आणि वडिलोपार्जित ते लोक आपण म्हणतो ना सदन आहेत चांगले असं. तर आम्ही त्यांची बरोबरी नाही करू शकत. आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की माझी बहीण एवढ्या छान घरामध्ये सून म्हणून गेलेली आहे आणि खूप छान आहे खरोखर त्यांचं घर.
आणि ही बहीण आता छान घरात राहायला आली. म्हटलं थांब मी टेरेस बघून येते. तर कपडे वगैरे किंवा मग कधी आपण अशी घरातली सगळी भांडी घासतो, ती भांडे वगैरे वाळत टाकायला छान टेरेस आहे. तर मी टेरेस बघायला चालली होती. घर अजून पूर्णपणे सेट झालेलं नाही आहे, पण आमच्या सीमाताईंना एवढी घाई झाली बहीण मेवण्याला पाहुणचार पाहुणचार म्हणजे आम्ही काही असं हे नाही करत आहे, सिम्पल. तिने प्रतीकलाच विचारलं तर काय खाशील बेटा तू? प्रतीकला सिन्नरचं मटण खूप आवडतं. मग तो बोलला मावशी काही पण कर आधी, तर तो असंच बोलला. मग नंतर मावशी बोलली नाही नाही तुला काय आवडतं काय बनवून सांगतं. मग तो बोलला मग मटण बनव, कारण सिन्नरचं मटण आवडतं प्रशांतजी प्रतीक यांना. तर मग मटणाचा स्वयंपाक करायची चालली आमची तयारी. ह्या बघा सीमाताई, आणि त्यांचं गाऊन एवढं छान आहे आतमध्ये घातलेलं, पण स्लीवलेस असल्यामुळे तिने हा हा काय तुझा सनकोट आहे का?
पण हा श्रग आहे, श्रग.
श्रग आहे, अच्छा. हा ह्या प्रोफेसर मॅडम आहेत, टीचर आहेत. ती रोज अशी श्रग वगैरे घालून जाते कॉलेजला. तसं मेवणे बॉ समोर, तर तिने स्लीवलेस गाऊन आहे तिचा ड्रेस, तर तिने वरून श्रग घालून घेतलं. आता आम्ही दोघी बहिणी मिळून स्वयंपाक करत आहोत, राईट?
राईट.
बिंदा कापून असे ताटवट करायला मठवर करून घ्यायचे, पटापट ठेवायला काम होतील.
हे बघा गाईज, इथे पण ती काम करते आणि दुसऱ्यांनाही कामं सांगते. माझ्यासाठी मावशीनी आज चिकन बनवलं आहे.
मटन आहे, तुला मटन आवडतं म्हणून मटन आणलं बाबा.
ऊ yes, thank you thank you.
हा मटन आणलं मावशीने.
मी तुला एक चॉकलेट आणून देतो आता.
भाजी कशी झाली हो?
छान एकदम.
पक्का?
हो.
ती सांगते तुम्ही खूप चाणाक्ष आहे, व्यवस्थित सांगता बरोबर काय कमी जास्त. आवडली का तुम्हाला? तिखट नाही झाली ना खरंच?
मला आवडली त्यांना आता.
दाजी गरम.
त्यांना विचारते ना. तुम्हाला रे बेटा आवडली बेटा? <laughs> कोणापेक्षा भारी?
हॉटेलपेक्षा भारी भाजी झाली.
अरे वा, thank you बेटा. हे आपले डुगुजी, यांना पोटामुळे हे जमिनीवर बसू शकत नाही. डब्यावर डबा आणि डब्यावर डुगुजी. डुगुजी भाजी कशी झाली? हां
गरम करून.
तुम्हाला कोणतं काय यूज करणार?
गाणे, बिलाबाईला कॉन्टॅक्ट, माझा फोन बंद झाल्यावर काय करायचं मी?
Hello everyone, good morning all. आता सकाळचे साडेआठ वाजले आणि मी अशी थोडीशी तयार झाली आहे. इंडियन ड्रेस मी वेअर केला आहे आणि आज आहे गुरुवार. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात आनंद होतोय की काल फायनली आमच्या घरमालकाचा फोन आला की घर रेडी झालं, सगळं काम झालं बॉ करून, फक्त हँडल लावायचे तर ते काय ऑर्डर केलेले आहे ते येतील नंतर, पण बाकी काम झालं. इवन कार्पेंटरने पण मला व्हिडिओ कॉल करून दाखवलं. तोपर्यंत क्लीन नव्हतं झालं पण काम करून झालं आहे. तर तो बोलला की आम्ही मी काहीतरी साधारण संध्याकाळी सहाला वगैरे कार्पेंटरशी बोलली होती, तर तो बोलला की मी आम्ही आज क्लीन करू आऊ बा घरी. तर आमचं घर रेडी झालं आहे, ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. पण मी कार्पेंटरला म्हटलं की आमच्या प्रत्येक बॉक्सवर एवढी धूळ आहे त्याचं काय? तर तो बोलला की तुम्ही आल्या की मी तुम्हाला एक माणूस देईल बॉ ते धूळ वगैरे क्लीन करायला. तर आज आम्ही ठाण्याला जाणार आहोत फायनली.
परंतु आम्हाला किती वाजतील, काय वाजतील माहीत नाही, कारण की इथे दोन जरा महत्त्वाची कामं आहे प्रशांतजींची, केल्यानंतर आम्ही जाणार आहोत. तर आता विजयनगरमध्ये माझ्या दोन बहिणी राहायला आल्या, जसं की एक नंबरची आणि चार नंबरची. आता एक नंबरची म्हणजेच आपली अक्काबाई, तिच्याकडे माझी आंघोळ वगैरे झाली, तयारी झाली आहे. आता चार नंबरचीकडे चालली आहे, कारण की प्रशांतजी तिथे आले. पाच नंबरची म्हणजेच मुंबईची बहीण बिला, ते पण आले काल, मुलांना घेऊन आले. अरे हो, तुम्हाला सगळ्यांना मी बोलली होती की मी माझ्या भाच्यांना पंधरा तारखेला माझ्या घरी घेऊन जाणार आहे, परंतु लहान भाऊजाईच्या बहिणीचं लग्न आहे, तर मग त्या मुलांना मावशीच्या लग्नाला यायची पण हौस होती. मग माझी बहीण माझ्याशी बोलली पनवेलवाली की अजून तुझं घर तुझ्या ताब्यातही मिळालं नाही, ते क्लीन करायचं आहे, सेट करायचं आहे, आणि ह्या मुलांना मावशीच्या घरी जायची इच्छा आहे म्हणे. म्हटलं का बरं त्यांना माझ्याकडे यायची इच्छा नाही का? नाही नाही, ते म्हणता की मी दिवाळ आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये गुड्डी आत्याकडे येऊ, माझं पेटनेम गुड्डी आहे, पण आता आम्हाला मावशीच्या लग्नाला जायचं आहे असं ते तिला सांगायचे. तर काल माझी ती बहीण आणि मेवणे पाचही भाच्यांना घेऊन इथे आलेले आहेत. मला वाईट वाटतंय की मला पोरांना न्यायचं होतं आणि मीच इकडे आहे, तर मीच आज जाणार आहे, पण वीस तारखेला काहीतरी त्यांच्या मावशीचं लग्न आहे, तर बघू लग्नानंतर पॉसिबल झालं भावाला सांगेल घेऊन ये त्यांना, किंवा मामाला जमलं तर आम्ही येऊ घ्यायला, किंवा मग दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये नेईल. तर असं झालं आहे तो पोरांचा विषय. तर चला आता चार नंबरच्या बहिणीच्या घरी चालले मी. माझ्या या दोन महिने इथे असल्या आल्यामुळे माझ्या बहिणी आता मला फोर्स करताय की तू पण इथे ये गुड्डीताई, सिन्नरला ये. आता प्रशांतचे कसे आपले कन्स्ट्रक्शनचे कामं घेतात, तर माझ्या बहिणींचं म्हणणं असं की ते कुठेही कामं घेऊ शकता बुवा, सिन्नरमध्ये पण कामं घेऊ शकता, तर ये आम्ही आहे इथे, कारण की मला हा एरिया जरा क्वाईट बरा वाटला विजयनगर. तर त्या मला सांगताय की घे घे तू पण इथे शिफ्ट हो. म्हटलं आता घर घेतलेलं आहे, बघू पुढचं. चला. हो ते बघा ना कसे मग त्रास देत आहे गाईज. हे प्रशांतजी माझ्या बहिणीच्या घरी येऊन माझ्या बहिणीला खूप त्रास देत आहे, घाई करता, यांना खूप भूक लागली आहे. तुम्ही यांना सांगा जरा, हे बघा यांचं पोट परत ॲज it is.
नाही, मला मला भूक लागते सकाळी, माझा प्रॉब्लेम आहे तो.
मग मला वाटलं तुम्ही तिथं नाश्ता केला असेल. मी स्वातीला बोलले, ती बोलली नुसतं दूध पिलं तिने काय. मला ह्या बाल्कनीतून हे जे बंगलो वगैरे दिसतं ना, खूप छान व्ह्यू वाटतो हा, कारण की इथे पूर्वी फक्त शेती जमीन असल्यामुळे मी सारखी सारखी बाल्कनीमध्ये येऊन हे सगळं बघत असते. आणि इथे ब्रेकफास्टची तयारी चालू आहे. कांदा परतवला गेला, हे बघा तळलेले शेंगदाणे वगैरे, पोहे. सीमाताईंच्या घरी आम्हाला ब्रेकफास्ट, आम्हाला नाही ॲक्च्युली, पण आम्ही <laughs> अगं एक एकदा किती पाहुण्यांना पाहुणचार करायचा.
त्या बघ <laughs> काय हा म्हणजे म्हणजे अगं काय
कोथिंबीर बघ किती छान राहिली अहो. आणि इथे पोहे रेडी झाले. आता मी इने प्लेट भरलाय, मी देते त्या लोकांना. लवली मुमेंट. ए
<laughs> सो स्वीट.
गाईज, हे दोघं आमच्या समोर रोमॅन्स करताय बघा. हा? हे लव बर्ड. आम्ही यांना आता बाय बाय करून जातोय. Bye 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 bye.
परत या संध्याकाळी झोपायला.
हो, नाही, आज जाणार आहे आम्ही. चलो बाय. एवढा मेकअप शौर्या. शौर्याला बघा मम्माने किती छान छान तयार केलं. छान छान तयार झाली शौर्या. टिकली लावली हो ना बाळा? हं? मम्माने तयार केलं तुला? मम्माने तयार केलं. काय म्हणणार आहे आथर आर्यन तू आता?
श्री गणेशाय.
श्री गणेशाय नमः गणपती स्तोत्र. बर, मन.
श्री गणेशाय नमः. श्री नारद वाचं प्रणमिरिसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं सर्वविद्यम् आयुष्कामालसिद्धे. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं बिलीयकं द्वितीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशे तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यायन्त ते जना. गजविक्रम भवे सर्व सर्वसिद्धि सर्वक्रम विद्यार्थी लगते विद्या जनार्थी लगते जति जपे गणपती सहस्र सर्वैनाश
पुत्रार्थी लभते पुत्रान मोक्षार्थी लभते गतिम जपेद गणपती स्तोत्र षड्भूमासं फलं लभेत संवत्सरेण लभते
ते गणपती सहस्र सर्वैनाश सिद्धिं स लभते नाथ संशया. आत्तं ब्रह्मात नागस्त लिखिलायकते जना
समर्पयात तस्य विद्या
भवे सर्व गणेशा
इति श्री
नारद पुराणे संकटनाशनं श्री महागणपती सहस्र
संपूर्णम. व्हेरी गुड, खूप छान बेटा. पण काय होतं, तू खूप छोटा आहे तरी सुद्धा तुझं गणपती स्तोत्र पाठ आहे खूप छान. फक्त तुझं ना बेटा ते शब्द आहे ना त्याचं प्रोनाऊन्सिएशन. तर मम्मा कोणी पाठ करून घेतलं हे? टीचरने का स्कूलमध्ये? तर जेव्हा टीचर म्हणता ना तेव्हा नीट लक्ष द्यायचं, त्या काय शब्द बोलताय. हां, टीचरच्या जवळ बसायचं थोडंसं. तू एकदम बरोबर म्हटला, फक्त थोडे शब्द. आता तू एवढा छोटा असताना तू पूर्ण स्तोत्र म्हटलं, खूप छान. फक्त उच्चार जे आहे ना ते स्पष्ट नाही. तर नेक्स्ट टाइम जेव्हा टीचर शिकवतील ना तर नीट लक्ष द्यायचं बेटा, टीचर काय सांगताय. बघा आमचा एवढासा आर्यन, किती वर्षाचा झाला बाळा तू? अजून आमचा आर्यन सहा वर्षाचा पण पूर्ण नाहीये, पण गणपती स्तोत्र म्हटला आणि तो नेहमीच तुम्हाला सगळ्यांना गाणे, डान्स वगैरे सगळं म्हणून दाखवतो. आणि ही बघा गुडिया, शौर्या, ही आमची शौर्या बघा आज किती छान तयार झाली मस्त. किती छान तिचा मम्माने मेकअप केला, टिकली बिंदी. हो ना शौर्या? तू बघितलं का आर्यन, शौर्या कशी रेडी झाली आहे? आवडली तुला? आणि आर्यन आमच्या छोट्याशा दीदीला खूप छान सांभाळतो, हो ना बाळा? गुड बॉय. आणि ही गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे शौर्या. हाय प्रती,
हां,
काय माहित कुठं गेला.
दोन्ही गाड्या तर खाली त्याच्या.
गुड मॉर्निंग.
हे आंघोळी झाली, गोळी खाली.
झाली ना बाई.
नाही मग मी त्यांना म्हटलं, मी पाहुणे म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय म्हटलं
गुळाचा चहा.
नाही ना सोनू बुवा ते बरेचदा येत असेल ना पाहता सोनूचं बा बहीण शक्कर हे ते याला किती बोलत असं त्यांच्या लक्षात गेलेलं आहे.
हा.
पैशांची चेक वगैरे आता असतं ते दोन नंबरचं ते टाकायचे असेल ना सगळे सोनूतलं. आणि सोनूचे बरेच मित्र आहे ना, याच्या अकाउंटला टाक, त्याच्या अकाउंटला टाक, त्याच्या अकाउंटला टाक.
तर आजीला खाऊ घालती शौर्या. बघ बाळा, आजीला खाऊ घालती.
बापरे, बस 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 बस. नाही बघा माझी एवढीशी ना आ आ आ.
तेवढा गॅस बंद करा मम्मी.
आ. किती खुशी मिळते तिला, बापरे.
पहा ना, तिला किती आनंद झाला तुम्हाला बघून, पाहिलं ना.
हा ना, काय रे बाळा, शेंगदाणा.
आजीला म्हणा दर महिन्याला मला भेटायला येत जा, मी तुम्हाला माझ्या हाताने जेव. <laughs> शौर्य इकडं बघ. अरे वा.
ही बघा माझी एवढीशी नात मला पोहे खाऊ घालते आणि तिला खूप मजा वाटते खाऊ घातल्यावर. आ, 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 आ. इथे ह्या अक्काबाईंनी केलेल्या आहेत बाजरीच्या भाकरी, मस्त मस्त. हे दोन प्रकारच्या हरभऱ्याच्या डाळीची आमटी आहे. तुमच्यापैकी कोण कोण हरभऱ्याच्या डाळीची आमटी करतं? बाजरीची भाकरी चुरून तिच्यावरती हरभऱ्याची डाळीची आमटी खूप छान टेस्टी लागते. यांसाठी फिक्की केलेली आहे. ते आजोबा होते, आजोबा म्हणजे आईचे वडील, अं, बाबाजी म्हणायचो आम्ही त्यांना. तर त्यांना हरभऱ्याच्या डाळीची आमटी खूप आवडायची. तसं तर त्यांना सगळंच खूप आवडायचं. त्यांना जर आपण विचारलं ना, बाबा तुम्हाला काय आवडतं, ते म्हणायचे बाई मला सगळंच आवडत आवडतं, मिरची भाकरी आणि असं सगळंच.
मिरची भाकर.
आणि खूप छान होते आमचे आजोबा, मला खूप आवडायचे. त्यांना पण खूप आवडायचे हरभऱ्याच्या डाळीची आमटी. तर आज यांच्याकडे हरभऱ्याच्या डाळीची आमटी आहे. लग्नाच्या आधी मी पण आईच्या घरी खाल्ली आहे, परंतु मी आता मला आठवण झाली की मी ह्या सत्तावीस वर्षात हरभऱ्याच्या डाळीची आमटी कधीच बनवली नाही. मला स्वतःला पण खायला आवडते, पण मी कधी केलीच नाही. आज मला तेच वाटलं की मी का कधी करत नसेल. हिला आपण जो काळ्या भाज्यांना मसाला करतो तसं करायचा का, टाकून.
हो. हा.
आणि जसं की काल आम्ही माझ्या छोट्या भावाला घेऊन येणार होतो, त्रास काही नाही, त्याला थोडंसं छातीत दुखतंय, पण आता रिस्क घ्यायला नको वाटतं म्हणून मग आम्ही त्याला नाशिकला मॅग्नम हॉस्पिटलला घेऊन आलो आहे. का दुखतंय म्हटलं ई सी जी वगैरे करून घेऊ, colour Doppler E C G, म्हणजे शंका नको म्हणताना दुधाने पोळलेले ताक पण फुकून फुकून पिता. तो ऐकतच नव्हता, तो म्हणे ॲसिडिटी झाली असेल, पण आम्ही इतके घा म्हणजे असं ॲसिडिटी का असे ना, जे काही आहे ते कळून जाईल म्हटलं. त्याच्यामुळे मग आम्ही प्रशांतजी आणि मी त्याला घेऊन आलो आहे इथे. बघू आता त्याचा ई सी जी वगैरे काढल्यानंतर रिपोर्ट्स कळतीलच आणि नॉर्मलच असतील मला विश्वास आहे, तरी पण करून घेतोय.
तर आम्हाला बरेच तास लागले हॉस्पिटलमध्ये, कारण आम्ही त्याचं E C G, colour Doppler, T M T test, त्यानंतर ब्लड प्रोफाईल सगळ्याच टेस्ट करून घेतल्या. आणि स घरी जायला आम्हाला संध्याकाळचे साडेसात वाजले होते. त्याला असंच वाटतं मी फिट आहे आणि आहेच तो फिट, त्याने इतर कुणाचं ऐकलं नसतं म्हणून आम्ही घेऊन आलो आणि सगळ्या टेस्ट केल्या. आणि मला खूप बरं वाटतं की माझ्या भावाचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले, नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे, काहीच काळजी करण्यासारखं कारण नाही, परंतु ती खात्री करून घेतलेली बरी. तर डॉक्टर मनोज चोपडा यांचं हॉस्पिटल आहे हे मॅग्नम, ज्यांनी माझ्या वडिलांचं आणि फादर इन लॉ दोघांचंही एन्जिओप्लास्टी केलं आहे. जाताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं आणि घरी पोचायला मी म्हटलं त्याप्रमाणे आम्हाला साडेसात वाजले होते. पण आनंद या गोष्टीचा होता मला खरोखर की माझ्या भावाच्या सगळे टेस्टचे रिपोर्ट जे आहे ते चांगले आले होते. आणि तो खूप तसं काळजी घेतो हेल्थची, सकाळी व्यायाम वगैरे करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब.